सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
मी तुझ्या घरी येतो वाळव्यात मुख्यमंत्र्यांचे चिमुकल्याला आश्वासन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाळव्यात येणार आहेत हे माहीत झाल्यानंतर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी अकॅडमीचा आठवीतील विद्यार्थी हरिशंकर अहिर कमालीचा उत्सुक होता. त्या पार्श्वभूमीवर हरीने मुख्यमंत्री शिंदे यांचे तैलचित्र रेखाटले. ते चित्र युवा नेते गौरव नायकवडे यांनी आयोजित केलेल्या निर्धाळ मेळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येणार होते. हुतात्मा विद्यालयाच्या पटांगणावरील सभास्थळी.